हो बघा मित्रांनो, मोर बघा कसलं एकच नंबर वाटतं ना. हो बघा, आम्ही आठवी कुर्ली मित्रांनो पळत होती.
ओंकाराक चावली असती वाटत.
ओमकाराक चावली असती, लावीच होतो नेक रे, तर पाळाली होती.
ए वरती घे, वरती घे नाही.
तशी पळोक देवचाव नाही काय,
तशी आम्ही वाघापुढे सरड्या कुठे चावक येता.
तशी पळोक तशी तशी पळोक देणार ना तिका. बघ परत जाय बेळा बिळात काहीतरी घुसोक बघी लय म्हणजे हा पण ते मित्रांनो अकरा अकरावी कुर्ली धरला आणि बिग साईज हा, एक नंबर साईज आहे बघा.
एका लय ताकद हा.
दाखव, मस्त आहे, एकच नंबर. असे मित्रांनो सड्यावर इल्या इल्याक ना ओंकाराची कसरत चालू झाली या कुर्ले पकडू का.
माका वाटतं ओंकार चावाची.
ओंकार चाचीत आहे ना रे कुर्ली,
अरे चाचीचा मोठी होती, हय होती बाय.
मोठी आहे कुर्ली, मग पकडच. ओंकाराची कसरत जामच चालू रे. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे सव्वा नऊ झालेत आणि आजचो प्लॅन खतरनाक हा, तर व्हाळातले कुर्ले पकडूक चालू मित्रांनो. तर आजचो व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघित राहा, जाम मजा येणार हा व्हाळाचे कुर्ले पकडताना. तर चला आपली गँग हा हे बघा इकडे खंय गेलास रे ओमकार हा आणि इकडे पजू हा. तर चला मंडळी पट्टापट जाऊया व्हाळावर.
काय बॅटरी
पाऊस बारीक बारीक लागता, म्हणजे आत्ता ना थोडंसं लागता.
कडक लागता.
तर व्हाळाक जाम जाम पाणी नसतात, कुर्ले पकडूक जाम मजा येते.
ही केदाराची केदाराची मिरची भेंडे भेंडे मी नाही
हे भेटती ना व्हाळाचे कुर्ले.
भेटती भेटल्याच ना पप्प्या मधल्या भेटणार बॅटरी मधल्या हा बरोबर, मीडियम हा मीडियम हा मीडियम.
व्हाळाक पाणी जास्त नको रे, नाही मीडियम ना वाघाक मी का रे.
बेळा का बेळाची
बीळ बीळ हा
तर मित्रांनो पहिलीच कुर्ली दिसली आहे पजू का.
बेळाची आहे, बेळाची आहे.
दाखव
बघ हा काय, बघ ना खाली जाऊन बघ.
गेली
तर मित्रांनो बेळाचे ना कुर्ले जास्त बाहेर नाही येत, थोडेसेच बाहेर येतात खाना खाऊसाठी बी, तर लगेच बेळात जातात.
मीडियम. चल
तर बघ आतमध्ये जाऊन बघ ना जरा, नाही दिसत ना.
ऐकी बे धावता
बघा या दगडाखाली होती. खया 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 दाखव,
बारकी आहे पण पोर आहे. गेला आता
गेला.
काय दगडी राहू दे, चल पुढे जाऊया, खाल नाही आता.
हा बघ.
चल पुढे जाऊया.
पोर ती मोठा होता पेपर.
ओमकारान मच्छर जातो म्हणून जॅकेट बिकेट घालून इलो.
अरे माझा घातला.
तुझा घातला
भाड्यान घेतले.
भाड्यान घातला. तर मंडळ ना काल समुद्रा समुद्रावरती गेला होता हो, खेकडे पकडूक, तर जाम मजा केला हो नाही आडच.
अरे काय हा
तर पजू का ना मोठी कुर्ली दिसली हा, दाखवतो तुमका सगळा. मित्रांनो ना बिग साईज हा कुर्ल्याची, ही बघा. तर ओमकार लवकर जा, डेंग्यात काहीतरी हा ख खाल्ला ना, काय पाना बिना घेऊन चालली आहे
झालं
खय नाही जात रे.
ती खंय जातली नाही तू उगीच ते जॅकेट घातलंस, वाट लावणार.
तुका मी नेतले बरोबर वर बरोबर.
कलची चाला की नाही तुझी,
काम पाणी
नाही तिकडे
कल वाघासारखं पकडीत होतं.
फसवणार तुका.
आज पाणी.
तर मित्रांनो पहिलीच कुर्ली ओमकारान चापटवला ना, पकडलं ना, वाघ दाखव ती ती दाखव, इकडे दाखव.
अजून एक काय ही नाही रे कुर्ली.
एक नंबर साईज भेटले बघा मित्रांनो, मस्त भेटली पहिलीच कुर्ली.
ही मला मोठी दिसायची, ती मोठी दिसत होती.
ओमकारान घेतला ना यसन टोपू का कुर्ले का, हे बघा मजबूत लाव.
मी पण मगाशी एक मोठी पकडून दिलंय वर.
हा बालडीत टाकून ठेवलेली.
हा ना, म्हणजे भावाने आपली पहिलीच झालेली आहे. तर
आणि आज आपण एकदम तयारी दिलेले आहो.
आज तयारी तिला हो बघा, जाबळी बिबळी घेऊन येला मित्रांनो. पहिली कुर्ली भेटलेली हा वाघाक.
हा
तर मंडळ ना आजचे कुर्ले पकडूचेत ना ते उद्या राजापुरात नेऊन देऊचेत, ओमकाराच्या ना बहिणीक देऊचेत, कारण तिकडे ना सावे कुर्ले नाही ना भेटत त्यांका, नाही ना वाळबीळ मित्रांनो तिकडे नसतंच वाटता, असतील पण त्यांका तिकडे एवढे जास्त कुर्ले बिरले नाही भेटत. बघूया किती कुर्ले भेटत. भावानी तर झालेली आहे, आधीच भेटली होती आमका एक कुर्ली सड्यावर, असेच मोबाईल चालू केला होते.
अरे नाही नाही भाई,
ती एक आणि ही एक, म्हणजे दोन कुर्ले झालेले आहेत मित्रांनो.
भाई एक मी बघितलं.
तर चला अजून कुर्ले किती भेटत बघूया. आत्ताची सुरुवात केला कुर्ले पकडू का मित्रांनो. दुसरी कुर्ली ना पजून बघितला ना, बघणारो माणूस आमचो यो बघा इकडे मेन माणूस, धरणारो पण ओमकार, ओमक्या भाय
पकडलं का? दिसतं का? अरे
पकडलं वाघ. हे बघा तिसरी कुर्ली, एकच नंबर. तर मित्रांनो ना व्हाळातले कुर्ले शक्यतो आता एवढेच असतात बघा. ही म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडे मोठे पण असतात, पण ही साईज बेस्ट आहे.
बेस्टा बेस्टा
मस्त कुर्ले भेटोक लागल्यात
पण दाखवणार एक नंबरच हा.
वाघा.
वाघागत दिसतो ते का आमका नाही.
तर मित्रांनो चौथी कुर्ली पकडला नाही बघा ओमकारान, एकच नंबर. बारक्या थोडी पण घेताव. अजून एक इकडे आहे बघा, ती पण पकड, तेवढीच हा
पप्पी धर.
पकड. पकडला दगडात चिमटवती का.
पाचवी कुर्ली बघा केवढी, साडेसात किलोचा हा बघा.
साडेसात किलोचा भारी पडटला.
<laughs> चावला तर तेवढा पण बासा नाही.
दर अशी टाक.
तर मित्रांनो ना पाचवी कुर्ली बिग साईज हा.
थांब मरू जा आता.
ओमकार पकडूक चाललो हा. इकडच्या साईड का घेतलंच ना ग- हे दगडात आहे ते तुका चापटवूक चांगली चान्स हा.
थांब, पाणी पाणी हलवू नको.
हलवू नको रेमटव, पकड पकड.
पकडला ना
पकडला ना वाघान. एकच नंबर दाखव बघू, एक नंबर साईज हा मित्रांनो.
आपल्या नजरेतून कुर्ली सुटू शकत नाही.
हे बघा, हे बघा.
आधी वर काढ. काका मोठी दिसते.
तर मित्रांनो ना ही साईज बघा कसली भेटली आहे, एकच नंबर.
अरे तीच असू दे, भेटली ना.
पाच पाचवी कुर्ली, पाचवी मित्रांनो ओमकारान कुर्ली पकडला होती, पण ती खंय पाडला ना काय माहिती.
पाचवी कुर्ली,
पाचवी कुर्ली नाही, एकच नंबर भेटली आहे बघा.
हे छोटी कुर्ली
नेकरे लावला ना तर बरा, नाही तर बारक्या कुर्ल्यांका ना हे करून टाकते, खाऊन टाकते नाही. मित्रांनो बघा व्हाळात सगळा जंगल झाला नाही. मॅन वर्सेस वाईट. हा की कुर्ली मित्रांनो बघा कुर्ली बघा बिळावरच हा.
जाणारी जाणारी आहे. काठी काय गेलं जाणारी ओंकार.
ओमकार बघूया काय करता तो. चापटव लगेच रे, पकड गेल ना, पकडला ना रे. असो वाघच हस. सहावी कुर्ली एकच नंबर भेटली बघा. हीच साईज आपल्याला भेटणार आहे.
कोड्यातली कुर्ली नाही कशी दिसत.
मस्त भेटली. सहा कुर्ले मित्रांनो भेटले. अजून आपल्याक लय व्हाळ जावचो हा, लय पुढसर जावचा. बघूया किती कुर्ले भेटत. सहा कुर्ले तर भेटलेत. आबळेत काय जमला की नाही?
जमला
जमला ते
जमला ना, जमला जमला.
जमला दिसतली नाही.
जरा.
तर मित्रांनो आठवी कुर्ली हा.
बिया ती का
बिळा की काय रे, लवकर जा लवकर जा, पकड.
नाही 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 नाही
पकडलं नाही अजून, पकडला ना, पकडला. चापटव तर भारी रे.
मग काय
किती आठवी कुर्ली भेटलेली आहे बघा. तर मित्रांनो पंधरा एक तरी कुर्ले भेटोकच हवेत, कारण देवचे आहेत ना राजाभरत, त्यामुळे नेकरे लावून टाकचल.
ताकद मेल्यांका जाम असतले. ताकद बघ काय तेंका.
ताकद जामा.
बेकार गावठी येणार रे.
शेवटी गावठी कुर्ले आहेत ते व्हाळातले.
गावठी आहे, बॉयलर नाही, बॉयलर नाही.
आणि कलचे काय बॉयलर होते.
हा कलचे बॉयलर होते.
आठवी कुर्ली मित्रांनो पळत होती.
ओंकाराक चावली असती वाटत.
ओमकाराक चावली असती, लावीच होतो नेकरे, तर पळाली होती.
ए वरती घे, वरती घे नाही.
तशी पळोक देवचाव नाही काय,
तशी आम्ही वाघापुढे चालल्या कुठे चावक येता.
तशी पळोक तशी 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 पळोक देणार ना तिका. बघ परत जाय बेळा बिळात काहीतरी घुसोक बघी.
एका लय ताकद हा.
लय म्हणजे हा पण तेवढीच ना रे.
नेकरी कशी कशी
कुर्ले
एक एक
जाऊ तिकडे चल.
तरी आमका मिळतात रे, मासे गरूक गेल्यावर आमका मेल्या कायच नसतं
हो
म्हणजे माझ्याने कधी कधी काही लागतच नाही.
मिळत. अरे
हम्म, ता झालाच हा.
त्या माशा जाऊया,
माशाक एकदा जाऊया नाही
गरवूक नको, माका तर काय लागणार नाही गरवूका.
मग मग कांडाळ घेऊन जाऊया.
कांडाळ घेऊन जाऊया.
तांदळ घेऊन जाऊया ना इकडे आपल्या खाली.
हम्म
तुका लागली तरी माका गरूक लागणार नाही मासे.
हम्म बघू, दाखव, उघडून दाखव.
थांब जरा वरती येतो.
वरती येतले, दाखव की किती भेटले ते दाखव त्यांका. आठ कुर्ले हे बघा मित्रांनो, मस्त. चल झापून घे, नाही तर पळ मारती.
म्हणून मारती म्हणजे सगळं माझ्याकडे या.
माझी चप्पल खंय?
मित्रांनो ना नववी कुर्ली बघा इकडे. ओमकार भेटात ना, धरलांशी वाटता. तापटवलं. अरे एकच नंबर, नववी कुर्ली भेटलेली आहे बघा. वाळातले कुर्ले ना मित्रांनो जाम भेटूक लागले आहेत. आम्ही कधी गेल्या आठवड्यात गेला होता ना, तेव्हा मित्रांनो एकच कुर्ली भेटली होती, ते साड्याच्या वाळात गेला होता. आज गावात ना जे वाळत ना जातात तिकडे फिरताव, तर कुर्ले एकच नंबर भेटूक लागले आहेत. नऊ कुर्ले भेटले आहेत, अजून बघूया किती भेटतात. नऊ कुर्ले मित्रांनो भेटले आहेत बघा. इकडे आपली घरं आहोत, तरी बऱ्यापैकी भेटले आहेत नाही वाळात एवढे.
काढ काढ बऱ्यापैकी.
तर मित्रांनो दहावी कुर्ली ओमकारान पकडला ना, तर दहा कुर्ले झाले आहेत. थोडी बारकी आपण घेत आहोत, रस्सो होत नाही,
होय होय कसं होतं
रस्सो होईत, बारीक सारीक पण घेत जाऊया.
हे अशी तऊ का
दहा कुर्ले झाले आहेत. हाय ते बारकी टाक अशीच चालात काय नाही. तर मित्रांनो अकरावी कुर्ली ओमकार पकडूक गेलो. हा पकडलं,
ना.
वाघ रे तू. मित्रांनो अकरा अकरावी कुर्ली धरला आणि बिग साईज हा, एक नंबर साईज आहे बघा. दाखव, मस्त आहे, एकच नंबर. असे कुर्ले भेटो काय नाही अजून पाच सहा तरी असले.
हम्म. असे पाच सहा भेटू कवी बास रे बास.
अजून दगडी पलटून बघतात काय कुर्ले. हाय तो चिकाटलेलो आहे, त्याखाली नसात.
कुठली अशी दिसत
पोकळ हो रे दगड, पोकळ हो मग असात.
पोकळ दिसतो बाई.
असली पहिली असते.
चल नाही हात घालून बघ, नाही तर <laughs> हात घालून बघ, चावली की समजा दहा.
वरती चल. मेल्या चावायची माझी वाढलाय. माका लय वेळा चावली आहे कुठली. आता
अकरा कुर्ले भेटले हत, अजून किती भेटत बघूया.
बारावी एक मोठी कुर्ली वरती आहे घरी, मी पकडलेली.
बारावी नाही त्याच्यातच आधी, म्हणजे आत्ता आपल्याकडे झाबळ्यात दहा कुर्ले हत आणि एक घरी या.
मित्रांनो ओमकाराची कुर्ली पकडूची कसरत चालू हा. काटेरा बेटेरा मग टाकला ना मोडून.
कमान ओमक्या.
हे दाखव.
दगडाखाली कुर्ली हा. दगड पलटत कशा का? खय गेली? खय गायब झाली रे.
तू दगड तिकडे टाक ओमकार. हा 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 दगडी खालीचा.
हा ना, हा
घे.
हम्म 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 त्या बाजून उजव्या अजून ती बघ.
हा इली बघ, मैदानात इली बघ. उडव पळता खय चापटव. हा चापटवलंस रे.
आता मी कवर का होतोय?
कवर का पजूक लावलं होतंय स्लिप का.
<laughs> क्लिप तो वालतोय.
ओमकारानं थयत दाबला आणि का रनआउट केलंस रे.
मग काय इथेच
बारा बारावी ना, हा बारावी कुर्ले भेटलेले हा. ओमकार म्हणत तुझं काय कुर्ले भेटणार नाही व्हाळात. हा आणि टाइम मित्रांनो आमका दिला न किती होती, नऊचो दिला म्हणतो आणि इलो सव्वा नऊ वाजता.
पण भेटाक लागले रे, भेटाक लागले.
मी तर येणारच नव्हतं, मी आधीच बोललो होतं.
नाही येतच
पजून चांगला होतो.
मग
तर मित्रांनो लवकर जायचो प्लॅन होतो आठच्या अगोदर, तर नंतर म्हटलं जेवण बिवूनच जाऊया.
पाणी ओतणार होते तुमच्या अंगावर ना, झोपला असता. इकडे बघ वरती,
बारा कुर्ले भेटले आहेत
तिकडे
मित्रांनो. तेरावी कुर्ली दिसली लगेचच
ओमकारजी पळणार लवकर जा.
पण ते आतमध्ये जा गेलो
पळत आतमध्ये.
हा जा जा. नाही विसरणार.
म्हणजे
लय पाणी.
साईज मित्रांनो ना एकच नंबर हा.
थांब थांब थांब.
ताम चापटव. अरे दाबतोच बाकी भारी रे त्याका कुर्ले का दा दगडीतच.
मग काय
तेरावी कुर्ली भेटलेली आहे बघा मित्रांनो.
ओ
तेरा झालेत, अजून मिशन कंप्लीट नाही झाला, अजून जाम पकडूचे आहेत कुर्ले.
होणार.
धाबळी भरवो कवी. तर मित्रांनो फायनली गावदरीतल्या व्हाळातले ना खेकडे पकडून झालेले आहेत. तेरा कुर्ले पकडला होणार रे.
जाऊया पण सड्यावरती. होय तेरा
हम्म
तेरा कुर्ले मस्तपैकी पकडला.
असेल.
बजू दाखव धाबळी बघूया.
नीट बांध.
हे बघा तेरा कुर्ले पकडला गावदरीतल्या व्हाळातले.
बांधतोय वरती येतात ते.
तर आत्ताचा लाव साड्यावरच्या व्हाळातले पकडू का.
निलेश वाडा बघतोय आपले.
तर निलेश पण तिकडे वरती या, तर आमका फोन करता, कारण इकडे व्हाळातला नेटवर्क नाही, मेसेज इलो. तर म्हटलं आता वरती जाऊया, साड्यावरचे कुर्ले पकडू का.
चला जाऊया.
तर चला मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा, अजून मजा येतेली व्हिडिओत.
चला मित्रांनो, यावा तुम्ही पण. आज भरपूर कुर्ले पकडणार आहे.
आज जाम पकडूया.
हम्म.
पार्सल देवचेत म्हटल्यावर पकडू का हवे रे. तेरा झालेत, अजून
थोडी तरी आपली शान राखू हवी आपल्याला. <laughs>
वीस एक तरी भेटो का हवे रे पार्सल देवचे म्हटल्यावर.
आपल्या थोडी तरी आज शान राखूची आपल्या.
बघूया अजून किती भेटतात ते. पण मस्त साईज भेटले आहेत ना,
मस्त रे, मोठं भेटले.
मोठे भेटले व्हाळातले कुठले मित्रांनो या वर्षीचे मस्त भेटले.
वाटलं नव्हता. टायमिंग चुकीचं होतं ना रे.
मित्रांनो चढणीच्या खेकड्याचो आपल्या व्हिडिओ हा यूट्यूब चॅनलवरती, तर तो पण जाऊन नक्की बघा.
चॅनलवर.
एक त्याच्यात तर भरपूर आहे.
हां, चढणी त्याच्यात जाम कुर्ले पकडला मित्रांनो. आणि पहिल्याच पावसाचे खेकडे पकडून ना जाम मजा येते, जाम म्हणजे जामच. मिनी पजून ती जाम मजा घेतला पहिल्या पावसातले खेकडे पकडूची.
ह्या बघ का.
तर चला मंडळी साड्यावर जाऊया, कुर्ले पकडू का.
पाण्याची वाट बंद.
ना विषय काय माहिती आहे, साड्यावरती लाव ना तर संध्याकाळी ना मोर झाडावरती बसलेलो आमका दिसलो.
गावात बघितलं इथे.
तर आता ना तुमका व्हिडिओ दाखवत येतो बसलेलो, तर गप्पनी जाऊचा लागत मित्रांनो सुमडीत.
मोबाईल बंद कर.
तर चला मंडळी तिकडे गेलं व्हिडिओ चालू ठेवतोय, तुमका तिकडे नाही गेल्यावर ते दिसत. तर मित्रांनो ना हो बघा मोर बघा, हो बघा रात्रीचं बघा कसं झोपलं, एकच नंबर आहे ना. हो का, हो का मोर बघा आता उडणारा मित्रांनो तो आपल्याकडनं त्यांना बघितला ना, हो बघा मस्त दिसता रे.
एक नंबर.
मॉप टाईम राहिलो त्या मनात, पुढे पुढे जाऊया. मॉप टाईम राहिलो ना, उडत नाही मित्रांनो अजून पण, आम्ही जवळ लावतो तरी. हो बघा तर मित्रांनो बघा दिसता उडत का ना अजून पण.
लय जवळला.
हो खाली जाऊया आरामात उतर. थांब थांब सध्या कोणतरी. हो बघा मित्रांनो मोर बघा कसलं एकच नंबर वाटतं ना. हो बघा आम्ही एवढा जवळ लावणार तरी पण उडत नाही. हो बघा मॉप टाइम राहिलो. हम्म. तर मित्रांनो भरपूर टाइम झालो आमच्या जवळ, आम्ही जवळ आहोत त्याच्या, तरी पण अजून उडत नाही. बघा बघा उडवू होतो बारीक सामान. तर मित्रांनो फायनली भरपूर दिवसानंतर मोर बघूक भेटलो.
परत आणि
तर संध्याकाळी ना वरती लाव ना तेव्हा झाडावरती बघितला होता, तर खास ना तुमच्यासाठी ठेवला होता मित्रांनो, तुमका दाखवूसाठी रात्री तो मोर झाडावर कसो बसता. मित्रांनो सड्यावर इल्या इल्याक ना ओंकारची कसरत चालू झाली आहे कुर्ले पकडू का.
तो माका वाटतं ओंकार चावाची.
ओंकार चाचीच आहे ना रे कुर्ली,
अरे चाचीचा मोठी होती, हय होती बाय.
मोठी आहे कुर्ली, मग पकडच. ओंकाराची कसरत जामच चालू रे, चाची बिचीत भरता चावात ते बघ. नाही येत नाही हा, डेंग मोडून टाक आतमध्येच.
तेच चालू कसरत.
तीच चालू आहे कसरत. ती बघ चिप्पाट बारका इकडे गेला. बघूया बजू दाखव. ह्या चाची दाखवले,
लय डेंगो तिनं पकडलेलो हा.
डेंगू पकडला ना, कसरत जामच चालू आहे कुर्ला.
हम्म. ही बघ, ही बघ, ही बघ कुर्ली, ही बघ कुर्ली, ही बघ कुर्ली कशी आहे, ही बघ.
हया हा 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 ती बघ चांगलीच अरे. पकड पकड पकड,
एक निकाल का डेंगू निकाल बरा झाला.
चौदावी कुर्ली सोडू नको, भेटो का भैया.
कळलो. थांब थांब, काठी घालू देवा चालतली आमका.
तर मोर बघूक जामच भारी भेटलो नाही.
एक नंबर. मी ते का परवा कल पण बघितलं, कल पण माका हय
हम्म
दाखव माझी कसरत रांडेच्या काढला म्हणून सांग.
भेटलो कुणी घ्या
काढलं. अरे वाघ रे वाघ बाबा, ओमकार बाईचा नाद नाही केला कुणी.
काढला ना तो भाईन आपल्या ओंकार बाई वाघ हा.
अरे वाघ रे.
हे बघ, एक डेंगो नसलो म्हणून काय झाला.
एक
नाही होतो ती मेलो
डेंगो कशा खव हावो जाऊन देतो.
तो तो आतमध्ये
आई मेले अशी साईज भेटो खवी ना कुर्ल्याची केवढी हा ब बिग साईज.
हात चेंबाडलो माझो.
हात चंबाटलो पण तशी कुर्ली पण होती.
यशो काय म्हण यशान बॅटरी दाखवली ना,
मस्त साईज भेटली. चौदावी कुर्ली ना फायनली झाबळ्यात टाकताव.
बॅटरी मारली ना की लगेच जा.
साड्यावरची कुर्ले भेटोक लागले हत मित्रांनो.
निलो गेलो पुढे.
निलो पुढे गेलो टाक. आत्ता जरा झाबळी भरलेली सारखी वाटता रे नाही तर जरा वाटता आत्ता जरा बरा वाटता नाही
आता
आता जरा बरा वाटता.
आत्ता आत्ता जरा बरा वाटता.
आता वाईज बरा वाटता.
चलो
पंधरावी कुर्ली पजून बघितला ना हा खय दगडाखाली गेली,
आधी नाही नाही
मेल्या रे हो.
दगडाखाली गेली.
परतात तो आधी हो बघ.
भो दगड मेल्या केदार हे
जेवण इलं ना, जेवण इलस ना.
हा? अरे कलचे कुर्ले खाल्लंच ना हे
कलचे
हे भो दगड
बोल.
कुर्ले खाऊन मेले ताकद इली ना की का तुका कोणाचो पा पूर्वजकालीन हा आज पाच पांडवांनी मेले आणला नाही ना डोयेन तुका मेले तो उचल.
मेल्या, भो दगड हेंचो मेल्या पूर्वज काली ना
अरे बाबा माझ्या केवढा ब हाता थांब मेल्या दगड मेल्या हाता भितर पडात दगड डर पाहिजे तू.
जाऊन दे थांब जाऊन दे.
दगड नाही
हा हायतेच चापटवती का? चापटवलंस रे.
तू कुर्ले दाखव,
दाखव
टाक आता
कुर्ले दाखवताय कसे तुमका?
मस्त वाघ असतो बाबा.
मग
बिबटो
अशी कुर्ली भेटो काय मित्रांनो बघा.
दाबा मजबूत सटकायचे. कासाव कसं सटकत होता आपल्या लास्टच्या व्हिडिओ.
असा नाही तुमका पकडू घेत शा कुर्लेच पकड.
ह्योच तो कासाव पकडणार हो मी ना.
यो बघा इकडे
यो ओमको
असा मी ना रे बाबा पकडी रे.
कुर्ले भारी पकडता कासाव ते का नाही जमत नाही
का मेल्या बुळबुळीत किती कासा
कासाव नाही हो.
आजाक ना तू.
आज्याक नातू नाही ते का बुळबुळीत किती पडा एकसारखा आहे गावात.
ट्रेंड ह्यो आमच्या गावचो ट्रेंड आहे ना आजाक ना तू.
हम्म. आता काय रे जड बीड वाटता की नाही झाबळी?
दाबडी घेऊन बघ आता.
तू आता घेऊन राहा आता पाच किलो बनव आणि नेऊन ये इकडे बघ आता कळत काय.
हम्म साडेसात किलोची
सोळावी कुर्ली दिसलेली हा ही बघा मेलेली कुर्ली खाता कुर्ले कुर्ली खाता. हा पकडलंच
लागली
मस्त साईज नाही बघू दाखव.
तेवढीच साईज आहे रे.
मस्त.
नंबर
तर मित्रांनो एक दोन बारके कुर्ले घेतला चिपटा, तर बाकीचे कुर्ले ना सगळे ह्या साईजचेच आहेत. सतरावी कुर्ली टेळला ना पजून
ओमकारान बघितला, बॅटरी काढून येऊन बघितला.
ओमकारान बघितला
मला अटॅक करता. अरे अरे
आवाज रे
अटॅक काय अटॅक केलं,
मस्त. सतरावी कुर्ली फायनली पकडलं ना.
तिथून अटॅक केलं, हे अटॅक
बघू दाखव.
अटॅक नाही.
सावकाश आहे बुळबुळीता.
तेवढेच आहेत नाही सगळे, तेवढेच आहेत कुर्ले. टाक ते का पण झाबळेत हे बांधून झाबळी. रवी कुर्ली पकडूक गेलो ओमकार, एकच डेंग्यावाली या
चापटवला
एक डेंगे एक हातानच पकडणार.
चापटवलं. एका हाताने एक एका डेंग्याची होती म्हणे, एका हाताने हुशारी करता. चावली मग कळा तुका.
एकदा चावतली ना सकाळी जेवक नाही होय.
तेव्हा समजात आडच फोडीत कलचे उरले ते काय साधे होते रे.
आजचे का
वाळूरचे वाळूरचे चापटवीत होतस.
वाळूरचे बॉयलर
हे डेंग वर हे डेंग हे डेंग वर करूनच चालतं.
काय कडक कडक ना की
तर एकोणीसवी कुर्ली ओमकार पडू गेलो. काय रे चावली चावली की काय? नाही ना, डायरेक्ट उचललंस.
डायरेक्ट उचलली.
एकोणीसवी कुर्ली ना? हो, एकोणीसवी कुर्ली भेटलेली आहे मित्रांनो.
कुर्ली पण कशी चालेल
चालेल चापटवतोय,
चालेल चालेल रे, चापटवलं रे. हिका हिका जाम चा चालेल चापटवलं.
चालेल चालेल चापटवतोय
हम्म
सगळ्यात
एकदम झकास.
जाका
पटकन ती काय येत.
पण आता यसनीला यसनी लावून माका तर वैताग गेलेलो.
यसन पण यसन पण पटकन नाही, ते टोपलं हाताक पण लागतात नाही.
यसनी लावून.
झाबळेचा गणितच नाही समजत.
मित्रांनो तुम्ही पण येवा यसन टोपू का, तुमका वाटला तर.
हां, यसन टोपू का कमेंट करा तुम्ही पण असे जर लावीत असाल तर. चल, एकोणीस कुर्ले भेटलेले आहेत. आपल्या टार्गेट ना पंधरा कुर्ले जाऊ मित्रांनो. मित्रांनो फायनली वीस वी कुर्ली पकडता ओमकारा. टार्गेट पंधराचाच होता नाही, वीस कुर्ल्याचा झाला टार्गेट पारा. बघू मस्त.
मीडियम हा मीडियम
वीस कुर्ले भेटलेले आहेत एकाच साईजचे. हिका पण एकच डेंगू हा मोडलो
तो काय मोडलो
मेलो मरला वाट लावला अपंग कुठली.
मेलो मोडला वाट लावला सगळ्याची, अपंग केलंस रे कुर्ले का. <laughs>
एका पायानं अदू एका पैसे चालू करूक लागते आता.
पण उद्या उद्या तिकडची माणसं खुश होणार
हा हा
अरे एका पायानं अदू आता पैसे चालू करूक लागते तुका.
अपंगत्वाच्या.
हम्म.
पण उद्या माणसं
तर मित्रांनो फायनली कुर्ले पकडूचे थांबवला. तर हे बघा एवढे कुर्ले पकडला. हे बघा, हे बघा मस्त साईज आहेत नाही.
इधर इधर इधर.
हे बघा, हे बघा एवढे कुर्ले पकडला.
मोठे पण आहेत.
उद्या राजापुरात पार्सल द्यायचा.
चल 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 खाली चल चल
चल बस राहून
का
बांधून टाक चल.
गाठ कशी मारतात ते शिकव त्यांका. परत परत विचारती नाही तर तुका गाठ कशी बांधलंस ती.
हम्म. झाबळेची गाठ कशी मारूची ती दाखव.
लाभल्याची दाखव.
हम्म.
एकदा मी अशीच मारलं होतं गाठ आणि
आड आडच बांधूची म्हणून सांग कशा.
अरे एकदा सुट्टो
आडच कुर्ले बाहेर येऊक नको. आय ते बाहेर काय कधीच नाही बाहेर येणार, एवढी गाठ बेकार होत.
ब-
राजापूरवाल्यांका सुटो का वेळ सुटो का वेळ ती गाठ.
क हे बघ
हा ऐतशी हा शाबाश पाक पांड्या पाकच रे तू.
हां हां बस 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 बस
इकडे ये.
बस, नाही तर फुल बिल बांधशी.
शिकलोच रे गाठी बिटी बांधू का लवकर शिकलो.
हा. तर मित्रांनो फायनली ना कुर्ले पकडूचे थांबवलं. तर रात्रीचे अकरा वाजलेत. तर आता घरी चालला पटापट, कारण भरपूर वेळ पण झाला.
जातला आता झोपतला आमका निघा जायचं.
तर आजचे आज कुर्ले ना भरपूर भेटले. वाळात खाली गावदरीत पण, गावदरीतल्या वाळात पण भरपूर भेटले, सड्यावर पण भेटले. तर आता ना घरी चालला. आपली मंडळी आहे बघा.
चला मित्रांनो झोपूया आता, बाय बाय.
चला.
चला मित्रांनो व्हिडिओचा ना एंड करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.